नमस्कार मित्रांनो, मी Godatee Kale हाताळकर. आज मी आपल्यासाठी घेऊन आलोय माझी कोरी करकरीत नवीन कविता पोरी शिकायल्यात. मित्रांनो, तर चला ऐकूयात माझी कविता. कवितेचे शीर्षक आहे पोरी शिकायल्यात. पोरी शिकायल्यात, पोरी शिकायल्यात, पोरी विचार करायल्यात. पोरी शिकायल्यात, पोरी विचार करायल्यात. धोरणी पोरी विद्येचे पंख लेऊन उंच आभाळी भरारी घ्यायल्यात. धोरणी पोरी विद्येचे पंख लेऊन उंच आभाळी भरारी घ्यायल्यात. अंगणात ज्या खेळायच्या, अंगणात ज्या खेळायच्या त्या रणांगणी गाजायल्यात. अंगणात ज्या खेळायच्या त्या रणांगणी गाजायल्यात. खेळ व्यापार असो की कला विज्ञान, पोरी विश्वात नाना रंग भरायल्यात. पोरी विश्वात नाना रंग भरायल्यात. कधी हातात माऊस घेऊन, कधी हातात माऊस घेऊन, तर कधी शस्त्र लेखणी स्टेथोस्कोपही. कधी हातात माऊस घेऊन तर कधी शस्त्र लेखणी स्टेथोस्कोपही. कर्म धर्म अर्थ वा न्याय असू द्यात, संसार सजवत कर्तव्य निभावायल्यात पोरी. संसार सजवत कर्तव्य निभावायल्यात पोरी. आभाळ जरी मोठं असलं, आभाळ जरी मोठं असलं तरी अवकाश पोकळी लहान करीत आहेत पोरी. आभाळ जरी मोठं असलं तरी अवकाश पोकळी लहान करीत आहेत पोरी. उंबऱ्याबाहेर पडून नव्याने दिशा उजळवत आहेत पोरी. उंबऱ्याबाहेर पडून नव्याने दिशा उजळवत आहेत पोरी. पोरगी पोरगी ज्योतीची साऊ असते. पोरगी ज्योतीची साऊ असते. शिवबाची जिजाऊ आई असते. कधी ती तख्त सांभाळणारी कणखर इंदिरा, कधी ती तख्त सांभाळणारी कणखर इंदिरा, तर कधी शत्रूशी लढणारी राणी लक्ष्मीबाई असते. तर कधी शत्रूशी लढणारी राणी लक्ष्मीबाई असते. फक्त फक्त पोरगीच असते बापाच्या काळजास शिवणारा धागा. फक्त पोरगीच असते बापाच्या काळजास शिवणारा धागा. मेलेल्या बापासही जिवंत ठेवणारी हक्काची जागा. मेलेल्या बापासही जिवंत ठेवणारी हक्काची जागा. धन्यवाद मित्रांनो. आपणास जर माझी ही कविता आवडलेली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.